आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे एकोणसाठवर मी चिंतन मांडणार आहे. युक्ती तव झाल्या कुंठित सकळे, उरली हे वा कळा जीवनाची. संत चरणी भावे ठेविले मस्तक, जोडोने हस्तक राहिलोसे. जाणपणे नेने काहीच प्रकार, साक्षी ते अंतर अंतरासी. तुका म्हणे तुम्ही केले अभयदान, तेने समाधान राहिलोसे. संत चरणी भावे ठेविले मस्तक, जोडोने हस्तक राहिलोसे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्वच साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, युक्ती तव झाल्या कुंठित सकळे, उरली हे कळा जीवनाची. कारण युक्ती, महाराजांनी अभंगाची सुरुवातच केली, युक्ती ते झाल्या. कारण कुंठित सकळी, युक्ती म्हणजे काय आणि कुंठित म्हणजे काय या दोन शब्दाचा अर्थ कळाला की आपल्याला पहिलं चरण कळतं. आता युक्ती म्हणजे कौशल्य आहे, उपाय आहे, तोडगा आहे, मार्ग आहे. आणि कुंठित म्हणजे निराश. कारण संतासाठी तुमच्या जीवनामध्ये कितीही युक्ती, कौशल्य, उपाय, तोडगा, मार्ग तुमच्या जीवनामध्ये जरी नि म्हणजे प्रयत्न केला तरी तुम्ही काय होताल, तुमच्या जीवनामध्ये निराशच होताल. कारण संतापुढे तुमच्या जीवनामध्ये युक्ती, कौशल्य हे चालतच नाही. तिथं ते चालण्याचा प्रयत्न केला तर युक्ती, कौशल्य आपल्या जीवनामधलं, तर आपण निराश होताल. संतापाशी काय करावं लागेल, एक जीवन. कारण जीवनच तिथं शिल्लक राहिलं पाहिजे. जीवन म्हणजे काय, ज्ञान, शुद्ध ज्ञान, आत्मज्ञान तिथं शिल्लक राहिलं पाहिजे. त्यावेळेस तुम्ही त्या संतापाशी, कारण संताविषयी कर्तव्य रूप जीवनाचा भाग तेवढाच शिल्लक राहिला पाहिजे, तरच तुम्ही त्या संताला तुमच्या जीवनामध्ये जाणू शकता. अन्यथा तुमच्या जीवनामध्ये संताला तुम्ही जाणू शकत नाही. हेच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, संत चरणी भावे ठेविले मस्तक, जोडोने हस्तक राहिलोसे. आता महाराज म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये संत चरणावर मोठ्या भावाने, मोठ्या श्रद्धेने मस्तक ठेवून दोन्ही हात जोडून उभा राहिलेलो आहे. आता महाराजच संत आहेत, मग त्यांनी कोण्या संताच्या कारण चरणावर मस्तक ठेवलं हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये कारण प्रश्न निर्माण होणार आहे. जे संत असतात ते संत असून ते संत त्यांच्या जीवनामध्ये स्वतःला ते माहीत माहीत असून ते आपण स्वतःला ते संत म्हणून घेत नाहीत. किंवा ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो म्हणजे ते तुम्हाला कळेल. एकदा काय झालं, नारदाला त्याच्या जीवनामध्ये प्रश्न पडला की संताची भेट घ्यायची आहे, संत त्याला या मृत्यू लोकामध्ये त्याला भेटायचा आहे. तो भरपूर प्रयत्न केला पण त्याला संत काही कळायला तयार नाही, संताची काही भेट त्याच्या जीवनामध्ये व्हायला तयार नाही. मग तो काय केला, म्हणला हे कळणं अवघड दिसायले, म्हणला संताची भेट होणं, संत कळणं लईच अवघड दिसायले, म्हणला भगवंताला जाऊन विचारावं. तो विष्णूचा महान भक्त नारद, त्याने विष्णूकडे गेला. सकाळा सकाळा गेल्यानंतर विष्णू म्हणले, नारद तुम्ही सकाळा सकाळा का आलात? नाही म्हणले, मला एक प्रश्न पडलेला आहे म्हणले, त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून मिळाल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये आता मला समाधान वाटणार नाही. काय प्रश्न पडलाय म्हणले नारदजी तुम्हाला? भगवान म्हणाले. त्यावेळेस नारद म्हणाले, देवा मला संताची संगत हवी आहे, मला संत कसे असतात, संताच्या संगतीमध्ये मला काही क्षण माझ्या जीवनामध्ये घालवायचे आहेत, तर मला संतच कळायला तयार नाहीत. मग म्हणून मी हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की मला सांगा, मला संत कसे ओळखता येतील, त्यांची संगत माझ्या जीवनामध्ये कशी घडल? ठीक आहे म्हणले नारदा, तुम्ही काय करा म्हणले, आता मृत्यू लोकामध्ये जा म्हणले, आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला एक असा सरड्या दिसल म्हणले कुपाटीवर, आणि ते सरड्या दिसल्यानंतर त्या सरड्याला प्रश्न विचारा म्हणले, हा तो सरड्या तुम्हाला नक्की उत्तर देईल म्हणले. ठीक, खरं आहे का भगवंता? हो म्हणले, नक्की तुम्ही जावा त्या सरड्याला विचारा म्हणले, तो तुमचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल असं भगवंतानं सांगितल्यावर नारद स्वर्गलोकामधून मृत्यूलोकामध्ये आले. त्यांना एक सरड्या मोठाची मोठा लट दिसला. त्या सरड्यापाशी गेले, हात जोडून त्याला विनंती करतात, हे मला भगवंतानं तुझ्याकडं पाठवलेलं आहे बाबा, तर माझ्या जीवनामध्ये मला संत सांग कसे असतात, संताची भेट होईल का, त्यांची संगत माझ्या जीवनामध्ये मिळेल का, असा तो प्रश्न नारद मुनी त्या सरड्याला करतात. त्यावेळी तो सरडा कुपाटीहून नारदाकडे येतो, नारदाच्या चरणाकडे येतो, चरणाचं दर्शन घेतो, नारदाकडे पाहतो आणि तडपड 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 करतो आणि तिथंच प्राण त्याग करतो त्याचा. नारद म्हणते, ही काय पा माझ्या जीवनामध्ये हे म्हणले पाप झालं म्हणले, ह्याला मी विचारलो संत कसे असतात, संत मला कसे भेटतील, तर हे माझ्या जीवनामध्ये आत्महत्या काय झाली म्हणले, हे भगवंतानं असलं विचित्र मला कसं काय सांगितलं म्हणले. <clears throat> म्हणले आता हा प्रश्न भगवंतालाच जाऊन विचारावा लागेल म्हणले. परत नारद मुनी भगवंताकडे गेले.
आणि भगवंताला म्हणले सर्व घडलेली हकीकत सांगितली. त्या सरड्याला विचारलं, बाबा मला संत भेटतील का, संत कसे असतात? ते सरडा आला माझ्या पायापाशी, माझं दर्शन घेतला आणि फटफट फटफट केला आणि मेला म्हणले. असं झालं का म्हणले. ठीक आहे ठीक आहे म्हणले नारदजी, काय करा म्हणले, तुम्ही अजून एक एक आठ नऊ महिने थांबा म्हणले, तुम्हाला ह्या प्रश्नाचं मी उत्तर देतो. मग ठीक आहे, नऊ महिने का? नाही नाही म्हणले, नऊ महिने थांबा तरी वेळ लागेल म्हणले, थोडं थांबा म्हणले. हे गहन प्रश्न आहे म्हणले, हा गहन प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे म्हणले, सांगायचं आहे. ठीक आहे म्हणले. भगवंताच्या शब्दावर नारद मुनीने विश्वास ठेवला आणि त्यांचं नित्याचं भजन चालू आहे, नारायण नारायण नारायण. नऊ महिने झाले. नऊ महिन्यानंतर नारद मुनी भगवंताकडे गेले आणि त्यांना विचारले की सांगा आता तरी माझ्या जीवनामध्ये संत मला भेटतील का, संताची संगत माझ्या जीवनामध्ये घडेल का, असं नारद मुनी भगवंताला प्रश्न करतात. त्यावेळेस भगवंत सांगतो की तुम्ही काय करा, आता मृत्यू लोकामध्ये जा. एक पोपट म्हणले आठ नऊ महिन्यापूर्वीच, म्हणजे आत्ताच तो तो चांगला जन्माला आलेला आहे म्हणले, आणि ते पोपटाला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जाऊन विचारा म्हणले की संत कसे माझ्या जीवनामध्ये भेटतील, संताची संगत मला कशी लाभल, असं त्या पोपटाला तुमच्या जीवनामध्ये जाऊन विचारा. मग त्यावेळेस नारद मुनी म्हणले त्या सरड्यावनी तर होणी भगवंता मागे बी सरड्याला विचारलो म्हणले, आणि ती सरडा माझ्या पायापाशी आला, माझं दर्शन घेतला, माझ्याकडे पाहिला आणि तडपड तडपड करीत मेला म्हणले. ते एक पाप माझ्या जीवनामध्ये झालं, ते आत्महत्या झाली माझ्या जीवनामध्ये. आता ह्या पोपटाची बी काय आत्महत्या करायला होता का? नाही नाही नारदजी, तुम्ही जावा तरी, ती विचारा तरी म्हणले. मग तो आला, पोपटाकडं आला, मृत्यू लोकामध्ये आला, ते पोपट दिसलं आणि त्या पोपटाला नारदाने विचारले की मला भगवंतानं पाठविलेलं आहे, तरी मला माझ्या जीवनामध्ये संत मला ओळखता येत नाही, संताची संगत माझ्या जीवनामध्ये घडत नाही, तर संताची संगत माझ्या जीवनामध्ये कशी घडल, संत मला कसे ओळखता येतील, हे मला भगवंताकडं तुझ्याकडं पोपटा पाठविलेला आहे. पोपट दादा मला याचं उत्तर दे, असं ते पोपटाला नारद मुनीने ज्यावेळेस प्रश्न विचारला तो पोपटही नारद मुनीकडे आला, त्यांच्या पायाचं दर्शन घेतलं, नारदाकडे पाहिला आणि फटफट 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 केला आणि तिथं जागेवरच मेला. नारदाला त्यावेळेस तर कळायलाच तयार नाही, नारदाला तर घाम सुटला. हे दुसरं पातक माझ्या जीवनामध्ये आत्महत्येचं झालं. परत भगवंताकडे गेले, भगवंता माझी अशी फसवणूक का करता तुम्ही? कारण तो सरड्या तसाच मेला म्हणले, हा पोपटही तसाच मेलेला आहे आणि मला तुम्ही बार बार त्या मृत्यूलोकामध्ये जा असं सांगता, मला डायरेक्ट सांगा ना संत माझ्या जीवनामध्ये कसे भेटतील, त्यांची संगत माझ्या जीवनामध्ये कशी होईल.
असं तो नारद भगवंताला बोलू आल्यानंतर भगवंत म्हणले ठीक आहे नारदा, दोन गोष्टी झाल्या ना, वाईट झालं म्हणले, ठीक आहे एक वर्षभर थांबा म्हणले तुम्ही. वर्षभर का म्हणले? नाही नाही लागते म्हणले वर्षभर, संताची भेट आहे म्हणले, एवढी सहज संताची भेट होत असते का म्हणले, तिच्यासाठी प्रतीक्षा करावीच लागते म्हणले, तर वर्षभर ठास थांबा, तुम्हाला एक वर्षानंतर याचं उत्तर देतो असं भगवंतानं म्हटले. परत नारद आले खाली. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सतत नारायणाचं चिंतन चालू आहे, मनामध्ये ध्यास लागला संत भेटीचा, संत कसे असतात, त्यांची संगत कशी माझ्या जीवनामध्ये घडल, हे ध्यास लागला नारद मुनीला. आणि बघत बघत एक वर्ष गेलं. एक वर्ष गेल्यानंतर परत भगवंताकडे गेले आणि सांगा म्हणले आता संत माझ्या जीवनामध्ये भेटतील का, त्यांची संगत मला घडेल का, असा प्रश्न नारद मुनीने भगवंताला केला असताना भगवंताने सांगितलं, म्हणले काय करा म्हणले, तुमच्या राज्यामध्ये राजाला मुलगा झाला आहे म्हणले, आणि त्या मुलाला जाऊन तुम्ही संत कसे असतात, संताची भेट माझ्या जीवनामध्ये कशी होईल हा प्रश्न विचारा म्हणले. वा वा देवा म्हणले, लय छान म्हणले, दोन म्हणले पहिले प्राणी तर होते म्हणले, एक मरसारड्या होता, एक पोपट होता, माझ्यावर कोणी कोणी मा त्याची दखल घेतली नाही. ही राजाला पोरगं म्हणला कितीतरी नवसा सायासानं ते एक पोरगं झालंय, आणि त्या राजाचं पोरगं जर फडफड करीत मेलं तर राजा मला तुमच्याकडे तरी येऊ देणारच नाही, लगेच सुळावर देईल, लगेच फाशी देईल. आणि तुम्ही आता चक्क सांगता की त्या राजाच्या मुलाकडे जा आणि हा प्रश्न त्या राजाच्या मुलाला विचारा, मला काहीतरी फसविता भगवंता तुम्ही, असं म्हणले नारद मुनी. नारद मुनी भगवंताला म्हणू लागल्यावर भगवंताने सांगितलं की हे नारदा, तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, यावेळेस तसं काही होणार नाही म्हणले, नक्की तुम्हाला तो राजाचा मुलगा त्याचं उत्तर देईल म्हणले. भगवंता खरं सांगा बरं का, या दोन वेळेस माझ्या जीवनामध्ये ठीक आहे एक प्राणी मेलेत, पण हा राजाचा मुलगा आहे, कितीतरी नवसा सायासानं त्याला झालेला आहे, आणि त्याला जर काही झालं, तो जर मेला तर माझी धडगत नाही. म्हणले नारदा तुम्ही भिवू नका, तुम्ही माझे भक्त आहात म्हणले, मी तुमच्या पाठीशी आहे म्हणले, तसं काही होणार नाही, तुम्ही जावा म्हणले बिनधास्त. मग नारद मुनी भेद भेद कारण मृत्यू लोकामध्ये आले, ते राजाकडे आले. राजानं नारद आल्यानंतर आता भगवंताचा, कारण तो भक्त आहे, निश्चिम भक्त आहे, त्या नारद मुनीचा यथासांग सत्कार करण्यात आला राजदरबारामध्ये. आणि आज भगवंतानं नारदाला पाठविलेला आहे माझ्या मुलाला पाहण्यासाठी, माझ्या मुलाला तो नारद मुनी बोलणार आहे. त्या राजाला एवढा आनंद झाला, सर्व राज्यामध्ये त्यानं मिठाई वाटली, पण नारद थरथर थरथर कापालेले आहेत. तो राजा म्हणाला, नारद नारदजी तुम्ही असं थरथर का कापता? काही नाही काही नाही काही नाही असं ते म्हणालेत. मग नारदाला चांगले कपडे केले भरदार, त्यांचं स्वागत, मिष्ठान्नाचं जेवण त्यांना केलं.
आणि जेवण झाल्यानंतर राजासाहेबांनी सांगितलं, चला नारदजी आपण आपल्या पुत्राकडे जाऊ, तुम्हाला पुत्राला काही बोलायचं आहे म्हणतात, पुत्राला तुम्हाला पाहायचं आहे म्हणतात, तर जाऊ. नारद थरथर कापालेला आहे, बेहोल आलेला आहे, त्याला भीती त्याच्या मनामधली जायला तयार नाही नारदाजी. मग नारदजी, तो राजा म्हणतो, असं का करायलात नारदजी, तुम्ही महान भक्त आहात, महान विष्णूचे भक्त आहात, तुम्ही माझ्या दरबारामध्ये आलात, माझ्या मुलाला पाहण्याचं तुम्ही म्हणता, माझं भाग्य समजतो, माझ्या मुलाचं भाग्य समजतो, असा राजा, कारण नारदाचं कौतुक करायलेलं आहे, पण नारदमधून त्याच्या जीवनामध्ये त्याला खाऊल आलेला आहे. जर राजाचा मुलगा जर मेला तर मग माझी धडगत नाही, कारण असं नारदाच्या मनाला सारखं वाटवलेलं आहे. भेद भेद नारद मुनी त्या राजाच्या मुलाकडे गेलेले आहेत आणि हात जोडून थरथर हात कापत राजाच्या मुलाला प्रश्न विचारतात, हे मला भगवंतानं तुमच्याकडं पाठविलेलं आहे आणि तुम्हाला मला म्हणजे जे माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायला भगवंताने सांगितल्या सांगितलेलं आहे, असा लीनतेने नारदाला भी भीती बसलेली आहे, असा लीनतेने त्या मुलाला तो नारद मुनी बोलत आहेत. तर माझ्या जीवनामध्ये मला संत कसे भेटतील, संताची संगत माझ्या जीवनामध्ये कशी होईल, हा माझ्या जीवनामध्ये जो प्रश्न होता याचं उत्तर मला मिळायला तयार नाही आणि मला भगवंतानं तुमच्याकडं पाठविला पाठविलेलं आहे, कृपा करून ह्या प्रश्नाचं मला उत्तर देव, असं नारद मुनीने त्या बालकाला प्रश्न विचारल्यानंतर त्या बालकाला वाचा फुटली आणि ते बालक बोलू लागलं, नारदजी खरं सांगू का म्हणले तुम्हाला, मी माझ्या पहिल्या जन्मामध्ये सरड्या होतो म्हणले, आणि सरड्या होतो कारण संताची कृपा झाली, भगवंताची कृपा माझ्यावर झाली आणि माझ्या जीवनामध्ये लगेच, कारण ते जन्म संपला, माझं पाप बरंच काही संपलं म्हणले आणि नंतर मी माझ्या जीवनामध्ये पोपट झालो म्हणले. नंतर माझ्या जीवनामध्ये संताची भेट झाली, भगवंताची कृपा झाली आणि त्यावेळेस माझ्या जीवनामधलं सर्व पातकच गेलं म्हणले. आणि त्यावेळेस मी, कारण आता हे राजवंशामध्ये, राजकुळामध्ये, राजवैभवामध्ये जन्माला आलो म्हणले. आता माझ्या जीवनामध्ये संताची भेट झाली, भगवंताची कृपा झाली, माझ्या जीवनाचं सार्थकच झालं. त्यावेळेस नारद मुनीला कळालं की संत आपण आहोत. असं हे संत असणं, संताला ओळखीनं, म्हणून महाराज स्वतः संत असून त्यांच्या जीवनामध्ये मोठ्या भावाने, मोठ्या श्रद्धेने दोन्ही हात जोडून संताच्या चरणापाशी उभा राहतात. असा अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जाणपणे नेने काहीच प्रकार, साक्षी ते अंतर अंतरासी. आपल्या जीवनामध्ये ज्ञानाच्या अभिमानाने, कारण आपण जे ज्ञान प्राप्त आपल्या जीवनामध्ये केले हे पुस्तकी ज्ञान झालं. गीता पाठ आहे, चार वेद पाठ आहे, या ज्ञानानं तुमच्या जीवनामध्ये संताला जाणता येत नाही. महाराजांनी इथं जे सांगितलं तिसऱ्या चरणात, जाणपणे नेणे काहीच प्रकार, हे जाणतेपण आपल्या जीवनामध्ये सोडून द्यावं लागतं, नेनतेपण आपल्या जीवनामध्ये स्वीकार करावं लागतं. साक्षी ते अंतर अंतराशी, कारण साक्षीत्वाचा अंतर आपल्या जीवनामध्ये, कारण ते राहिलंच न पाहिजे. कारण आपण जे त्या संताला जाणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे शास्त्रामधल्या ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये हे संताला जाणता येत नाही. कारण हे परमार्थामधील अत्यंत गूढ गुह्य, कारण महाराज या अभंगामधून सांगतात हे साक्षीत्व, महाराजांनी जो शब्द वापरला ते साक्षात संत आहेत आणि ते फक्त अंतर, आपल्यातलं अंतर आणि त्यांच्यातलं अंतर मिटविण्यासाठी आपल्या जीवनामध्ये हे सगळं मी जाणतो पणाचा जो अहंकार आहे, अभिमान आहे, हे सर्व टाकून देऊन हे अंतर आपल्या जीवनामध्ये मिटवून टाकून मला काहीच येत नाही, श्रद्धेने मस्तक दोन्ही, कारण आपले दोन्ही हात दोन्ही त्यांच्या चरणावर ठेवून मला काहीच जाणता येत नाही, मला काहीच ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, हे स्वीकार करून आपल्या जीवनामध्ये संताला तुम्ही कारण विनंती केली पाहिजे. हे गूढ आहे तुमचं परमार्थामधलं, कारण परमार्थामध्ये आमच्यासारखे जे सांगतात संताची भेट सहज नाही, कारण संत एवढे लीन असतात, एवढे त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंत पदाला भगवंत प्राप्त झालेले महात्मे असतात, त्यांनी त्यांचं मोठेपण दाखवीतच नाही. म्हणून ते जाणतेपण, जाणपणे नेणे काहीच प्रकार, मी काहीतरी जाणतो, हा तुमच्या जीवनामधला जो भ्रम आहे, तुमचं मन, बुद्धी, चित्त हे उगं तुमच्या जीवनामध्ये म्हणतं मी जाणतो, काहीच जाणीत नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वरूपाविषयी काही जाणता येतं का? आणि हे कुठलं धर्मशास्त्रामध्ये पाठांतर करून आपल्या स्वरूपाविषयी स्वतःविषयी जाणता येत नाही. हे जाणतेपण, हे जाणतो जे म्हणतो हेच विसरलं पाहिजे. साक्षी ते अंतर, अंतराशी. कारण हे अंतर जे आहे आपल्या जीवनामध्ये जाणतेपणाचं, हे खूप मोठं अंतर आहे. ते अंतर संतांनी त्यांच्या जीवनामध्ये कारण ठेवलेलंच नसतं, म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर ते तुम्हाला तुमच्यातलं अंतर पडलेलं आहे ज्या आत्मस्वरूपाचं आणि तुमचं, ते पहिल्या सुरू मिटविण्याचा तुमच्या जीवनामध्ये मार्ग सांगतात. आणि ते संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण आपल्या जीवनामध्ये त्यांनी जे सांगल त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे तुम्ही केले अभयदान तेने समाधान राहिलसे. आता इथं महाराज स्वतःचा मोठेपणा सांगत नाहीत. महाराज म्हणतात, संतांनी माझ्या जीवनामध्ये मला अभयदान दिले, त्यामुळे माझ्या चित्तामध्ये समाधान झाले आहे. आता संतच त्यांनी आहेत, मी म्हटलं की, म्हणून जे जाणतात पण ते नेमतेपणानं त्यांच्या जीवनामध्ये घेतात. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा सर्व साधू संतांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, तुम्ही प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.